नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. LIC म्हणजेच भारतीय आयुर्विमा महामंडळ. LICने फार्मा कंपनीतील म्हणजेच अरबिंदो फार्मामधील आपला हिस्सा कमी केलाय. LICने खुल्या बाजारातील विक्रीद्वारे म्हणजेच ओपन मार्केट सेलद्वारे फार्मा कंपनीतील आपला हिस्सा 5.01 टक्क्यांवरून 2.265 टक्क्यांवर आणलाय. यासह अरबिंदो फार्मामधील LICचे शेअरची संख्या 1,31,57,165 इतकी कमी झाली आहे, जी यापूर्वी 2,93,55,635 इतकी होती. शुक्रवारच्या व्यवहारात अरबिंदो फार्माचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या वाढीसह 1567.6 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. तर त्याचवेळी LICने रेल्वे PSU स्टॉकमध्ये म्हणजेच IRCTमध्ये आपला हिस्सा वाढवलाय. LICने दिलेल्या माहितीनुसार LICने डिसेंबर 2022 ते 11 सप्टेंबर 2024 दरम्यान खुल्या बाजारातून म्हणजेच ओपन मार्केट केलेल्या खरेदीद्वारे रेल्वे क्षेत्रातील मिनीरत्न PSU असलेल्या IRCT मधील आपली होल्डिंग 2.2 टक्क्यांनी वाढवली आहे. या कालावधीत LICने IRCT मधील आपली भागीदारी 7.278 टक्क्यांवरून 9.298 टक्क्यांवर आणली आहे. आणि यासह LICची IRCT मधील शेअरची संख्या 5,82,22,948 वरून 7,43,79,924 पर्यंत वाढली. शुक्रवारी IRCTचा शेअर 0.56 टक्क्यांच्या वाढीसह 936.65 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. तर त्याचवेळी LICचा शेअर शुक्रवारी 0.25 टक्क्यांच्या वाढीसह 1034 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. या वर्षातील LICची 52 वीक हाय 1221.5 रुपये तर 52 वीक लो 597.65 रुपये इतके. तर एका वर्षापूर्वी स्टॉक 660 रुपयांच्या पातळीवर होता, म्हणजेच या काळात स्टॉकमध्ये 57 टक्क्यांची वाढ दिसून आली आहे. सॅनोफी कन्झ्युमर हेल्थकेअर. सॅनोफी इंडियामधून डिमर्ज झालेली सॅनोफी कन्झ्युमर हेल्थकेअरने 13 सप्टेंबर रोजी जून तिमाहीचे निकाल जाहीर केले. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीच्या नफ्यात 12 टक्क्यांची वाढ झाली आहे, तर कंपनीच्या उत्पन्नात 64 टक्क्यांची वाढ झाली आहे. जूनमध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा 29 कोटी रुपये होता, की जो एका वर्षापूर्वी ह्याच तिमाहीमध्ये 25.8 कोटी रुपये होता. मात्र मार्च तिमाहीत कंपनीचा नफा 62.7 कोटी रुपये इतका होता. कंपनीचा एकूण खर्च वाढलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीचा एकूण खर्च 66 कोटींवरून 102 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. सॅनोफी कन्झ्युमर हेल्थकेअरचा स्टॉक शुक्रवारीच NSE आणि BSE वर लिस्ट झालाय आणि पहिल्याच दिवशी शेअरने 5 टक्क्यांची अपर सर्किट मारली. शुक्रवारी BSE वर हा शेअर 4702.9च्या पातळीवर बंद झालाय. कंपनी सॅनोफी इंडियामधून डिमर्ज करण्यात आली आहे. सॅनोफी कन्झ्युमर हेल्थकेअर ही कंपनी सॅनोफी इंडियामधून डिमर्ज करण्यात आली आहे आणि बाजारात ही स्वतंत्रपणे सूचीबद्ध म्हणजेच लिस्ट झाली आहे.
बजाज हाऊसिंग फायनान्स. बजाज हाऊसिंग फायनान्सचा शेअर सोमवारी 16 सप्टेंबर रोजी BSE आणि NSEवर सकाळी 10 वाजता लिस्ट होणार आहे. तत्पूर्वी बजाज हाऊसिंग फायनान्सचा IPO grey मार्केटमध्ये म्हणजेच नॉन लिस्टेड मार्केटमध्ये वाटपाच्या दिवशी सुमारे 72 रुपयांपर्यंत वाढले. कंपनीच्या जोरदार मागणीमुळे 100% अधिक शेअर्स जास्त प्रीमियम दाखवत आहेत. बजाज हाऊसिंग फायनान्सचा IPO बोलीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 11 सप्टेंबरला 63.61 पेक्षा जास्त वेळा सबस्क्राईब झालाय आणि BSE आणि NSE दोन्हीवरील 72.75 कोटी शेअरच्या तुलनेत 4628 कोटीहून अधिक शेअरसाठी कंपनीला बोली प्राप्त झाली आहे. कंपनी ह्या ताज्या इश्यूमधून उभारलेला निधी कंपनीचा भांडवली पाया मजबूत करण्यासाठी वापरणार आहे. त्याचप्रमाणे जेणेकरून कंपनीला भविष्यातील भांडवली गरजा पूर्ण करता येतील. बजाज हाऊसिंग फायनान्सच्या ह्या IPOमध्ये 3560 कोटी रुपयापर्यंतच्या इक्विटी शेअर्सचा नवीन इश्यू आहे आणि त्याचबरोबर बजाज फायनान्सची मूळ कंपनीचे 3000 कोटी रुपयांच्या इक्विटी शेअर्सची ऑफर फॉर सेल म्हणजेच OFS यांचा समाविष्ट आहे. ही शेअर विक्री भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBIच्या नियमांची पूर्तता करण्यासाठी करण्यात आली आहे. RBIच्या या नियमानुसार सप्टेंबर 2025 पर्यंत स्टॉक एक्सचेंजमध्ये वरच्या स्तरावरील नॉन बँकिंग फायनान्स कंपन्यांना लिस्टिंग करणे अनिवार्य आहे. बजाज हाऊसिंग फायनान्सच्या IPOमध्ये गुंतवणूकदारांकडून उत्सुकता वाढली आहे. ह्याची अनेक कारणे आहेत. यामधील पहिलं म्हणजे हाऊसिंग फायनान्स क्षेत्रातील ही दुसरी सर्वात मोठी कंपनी आहे. त्याचबरोबर कंपनी विविध प्रकारच्या उत्पादनांची श्रेणी ऑफर करते आणि तिला तिच्या मूळ कंपनी म्हणजेच बजाज फायनान्सचा ठोस पाठिंबा आहे, ज्यामुळे गुंतवणूकदारांच्या या कंपनीबद्दलच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. एक्साइड इंडस्ट्रीज. एक्साइड इंडस्ट्रीजने तिची उपकंपनी एक्साइड एनर्जी सोल्युशन्समध्ये 100 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. या गुंतवणुकीसह कंपनीने एक्साइड एनर्जी सोल्युशन्समध्ये केलेली एकूण गुंतवणूक 2752.24 कोटी रुपये इतकी झाली आहे. मात्र या अधिग्रहणानंतर एक्साइड एनर्जी सोल्युशन्स लिमिटेडमध्ये कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे. एक्साइड एनर्जी सोल्युशन्स लिमिटेड ही बेंगलुरूमध्ये लिथियम आयन सेल तयार करण्यासाठी भारतातील पहिला गिगा प्लांट उभारत आहे. एक्साइड एनर्जी ही ऑटोमोटिव्ह आणि औद्योगिक क्षेत्रातील अनेक ऊर्जा संचयन अनुप्रयोगांसाठी लिथियम आयन सेल आणि बॅटरी पॅक सोल्युशन्स डिझाईन करते, विकसित करते आणि त्याची विक्री करते. शुक्रवारी एक्साइड इंडस्ट्रीजचा शेअर 1.18% वाढीसह 485.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये 81.39% वाढ झाली आहे. शेअरचा 52 वीक हाय 620.35 रुपये इतका आहे. जून 2024च्या तिमाहीत कंपनीतील प्रमोटरची हिस्सेदारी 45.99 टक्क्यांवर कायम आहे. मात्र म्युच्युअल फंडाने जून 2024च्या तिमाहीत आपला हिस्सा 13.23 टक्क्यांवरून 12.15 टक्क्यांवर आणलाय. इन्फोसिस. देशातील सर्वात मोठी IT company इन्फोसिसने आपले तिमाही निकाल जाहीर करण्याची तारीख निश्चित केली आहे. आर्थिक वर्ष 2023-24च्या जुलै सप्टेंबर तिमाहीचे निकाल कंपनी 17 ऑक्टोबर रोजी जाहीर करणार आहे. शुक्रवारी इन्फोसिसचा शेअर 0.33 टक्क्यांच्या घसरणीसह 1944 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
डिक्सॉन टेक्नॉलॉजीज. डिक्सॉन टेक्नॉलॉजीज कंपनीने आसूस इंडियासोबत करार केलाय. डिक्सॉनची उपकंपनी म्हणजे सबसिडरी कंपनी पॅजेट इलेक्ट्रॉनिक्सने IT उत्पादने, नोटबुक तयार करण्यासाठी आसूस इंडियासोबत हा करार केलाय. आसूस ही कंपनी 1989मध्ये स्थापन झाली आहे. आसूस ही एक बहुराष्ट्रीय म्हणजेच मल्टीनॅशनल कंपनी आहे की जी मदरबोर्ड आणि high quality personal computers, monitors, graphic cards, server, router, smartphone, optical storage, multimedia उत्पादने, वेअरेबल आणि इतर टेक्नॉलॉजी सोल्युशनसाठी ओळखली जाते. आसूस ही कंपनी मदरबोर्ड आणि गेमिंग ब्रँड आहे. त्याचबरोबर कंपनी टॉप 3 ग्राहक नोटबुक विक्रेत्यांपैकी एक आहे. शुक्रवारी डिक्सॉन टेक्नॉलॉजीचा शेअर 1.36% वाढीसह 13,027.85 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. रेलटेल कॉर्पोरेशन. रेलटेल कॉर्पोरेशन कंपनीला रेल्वेकडून आणखी एक ऑर्डर मिळाली आहे. कंपनीला रेल्वे प्रकल्पासाठी उत्तर रेल्वेकडून ही वर्क ऑर्डर मिळाली आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार ही वर्क ऑर्डर 19.7 कोटी रुपयांची आहे. कंपनीला गतिशक्ती अंतर्गत उत्तर रेल्वेच्या लखनौ विभागाकडून ही ऑर्डर प्राप्त झाली. ही ऑर्डर कंपनीला 11 सप्टेंबर 2026 पर्यंत पूर्ण करावयाची आहे. रेलटेल कॉर्पोरेशन कंपनीला गेल्या 3 आठवड्यात रेल्वेकडून 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त कामाच्या ऑर्डर्स प्राप्त झाल्या आहेत. यापूर्वी कंपनीला 4 सप्टेंबर रोजी रेल्वेकडून रेल्वे टेलिकॉम प्रकल्पाशी संबंधित वर्क ऑर्डर प्राप्त झाली होती. या ऑर्डरची किंमत 10.92 कोटी रुपये इतकी आहे. तर 27 ऑगस्ट रोजी कंपनीला पूर्व रेल्वेकडून 70.93 कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली होती.